लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकीकडे नाशकात तापमानाचा पारा घसरतोय तर राजकीय पारा वाढत चाललेला आहे. आज राज्यातील 288 जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडतीये. महायुती महाविकास आघाडीत ही सरळ लढत होणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान देवळाली मतदारसंघ हा विशेष चर्चेत आला तो हेलिकॉप्टरनं शिंदे गटाच्या उमेदवाराचा एबी फॉर्म भरण्यात आल्यानं. देवळाली मतदारसंघात शिंदे गटाकडून डॉक्टर राजश्री अहिरराव यांना उमेदवारी देण्यात आली. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी त्यांचा फोन not reachable आल्यानं त्यांची उमेदवारी ही कायम राहिली आणि देवळाली मतदारसंघातून मैत्रीपूर्ण लढत असल्याचं जाहीर झालं. देवळाली मतदारसंघातून महायुतीच्या सरोज अहिरे आणि राजश्री अहिरराव, योगेश घोलप यांच्यात तिरंगी अशी लढत होतीये. आज सकाळीच डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी आपल्या कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावलाय. पती मुलांसह डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नागरिकांनी लोकशाहीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करावा, जास्तीत जास्त संख्येनं मतदारांनी मतदान करावं असं आवाहन यावेळी डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी केलेलं आहे. सनी काळे, nashik news, Deolali.